बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
ग्रामसेवक बाई आणि सरपंच यांनी आत जाऊन केबिनमध्ये हे मतदानाचा घोळ करून ज- शिल्पा बदल करून पेटी बदल करून आणली बाई.
करंबळी गावच्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनी करंबळी गावचे विद्यमान सरपंच आणि ग्रामसेवक यांनी उपसरपंच पदाची निवड खोट्या आणि चुकीच्या पद्धतीने राबवल्याची तक्रार माननीय तहसीलदार आणि बी डी ओ यांच्याकडे केली आहे.
आम्ही वेळेत भरले झालं सगळं. मग छाननीच्या वेळी सांगितलं आम्ही आमचा प्रतिनिधी किंवा ज्याने उमेदवार भरला त्यांना आम्ही आत पाठवू.
हं.
सरपंच सांगितलं कुणालाही घेणार नाही, तुम्ही बाहेर जावा सगळीजण.
हं. हं.
ग बसलो. लगेच तिने सांगितलं सगळ्यांचं फॉर्म वैध, काय छाननी केली काय माहीत नाही.
किती अर्ज आले होते?
अं, चार
चार.
चार होते.
बरं. आणि बॉडी आपली कितीची आहे?
चारीचे चारी ठेवले. चारीच्या पैकी नंतर दोघांनी माघार घेतली, त्यांचा एक राहिला आहे, आमचा एक राहिला.
बॉडी बॉडी कितीची आहे सर? ओके.
आमच्याकडे सात सदस्य आहेत, सगळे सुशिक्षित आहेत.
हं.
आणि मग आम्ही सात जणांना एक ॲप्लिकेशन दिलं की मतदान हात वर करून घ्या किंवा आवाज मतदान घ्या, लेखी अर्ज दिला.
आवाजी मतदान. अच्छा. हं.
सांगितलं नाही आम्ही गुप्त पद्धतीने घेणार. म्हणजे अगोदरच त्यांनी बांधणी करून ठेवली होती गुप्त पद्धतीची पेटीची याची सगळ्या दोन पेट्या तयार करून व्यवस्थित करून ती बांधणी करून ठेवली होती. आम्ही ते हे बघितल्यानंतर खोली उघडल्यानंतर आम्हाला ते दिसलं. म्हणजे हे पूर्वनियोजित कट होता हे सिद्ध झालं.
नाही, तहसीलदारांकडनं किंवा कलेक्टर सरांकडनं प्राधिकृत कोण होतं का?
दुस
त्याचे अधिकारी
नाही, कोण नाही.
को कोण नाही
कोण होते?
ग्रामसेवक, शासनाचाच ग्रामसेवक.
आक्षेप घेतला. ओके.
छाननीला बोलायलाच नाही. थोड्या वेळाने सांगितलं आम्ही गुप्त मतदान घेणार, तुम्ही सगळी बाहेर जावा. तो एक फोटो आहे, म्हणजे सगळ्या दोन मजली इमारत आहे, सगळ्यासनी बाहेर काढून शटर लावून खाली शिपाई ठेवले आत कोणी येऊ नये म्हणून. आमची सात होती त्यावेळी आम्ही निवांत होतो. मग ह्यांची प्रक्रिया सगळी पूर्ण झाली. दोन वाजता मग ही प्रक्रिया यांची चालू झाली.
मीटिंग
साडेतीन वाजले तरी खाली काही निरोप नाही झालं का नाही. मग यांची जरा कालवा बघून शटर यांचं उघडल्यानंतर आम्ही गेला. त्यावेळी विचारलं तुमची दोन मतं बाद झाली. म्हटलं दोन मतं बाद व्हायला सगळ्यांनी विचारलं, सगळ्या आमच्या सदस्यांनी सगळ्या लेडीज आहे ना, आम्ही एकच टीक केली आहे, कुठं गुन्हे करायला नाही किंवा कशाला अंडरलाईन करायला नाही. मग आमच्याच दोन पत्रिका कशा बाद झाल्या? आणि ह्यांची निवडणूक प्रक्रिया कशी होती, एक कार्यालय आहे त्याच्यात एक चांगला ऑपरेटर मॅडम आहे, तिने फक्त फोटो घ्यायचा ठेवला मोबाईलचा, सी सी टी व्ही camera नाही. आणि स्वतः ग्रामसेवक मॅडम आत, सरपंच यांच्या जवळ एक एक लावायचं, दार बंद करायचं, चला. शेवटी ग्रामसेवकाने आपलं मत सरपंच टाकायला गेला. त्यावेळी हा सगळा घोळ झाला. पेटी आमच्या माहितीप्रमाणे पेटी एक शंभर टक्के बदलायलाच पाहिजे, तर ही दोघंच आत होती. त्यावेळेचं यांचं कुठं सी सी टी व्हीचं काही दिसत नाही. आणि नंतर ती पेटी आणून आमच्या आमच्यासमोर ठेवली.
मतं पाच पाच समान दाखवली, आमची दोन मतं बाद केली. आता ही मतं अशा पद्धतीने बाद केली. आमचा उमेदवार हा, त्यांचा हा, आमच्या उमेदवाराला अशी टीक केली आहे, त्याच्याखाली कुणी गुन्हे केले काय की ही ही गुन्हे केली, ही पत्रिका त्यांनी बाद केली आमच्याच उमेदवाराची. दुसरी पत्रिका आमच्याच उमेदवाराची, इथं टिकमार्क आहे आमच्या उमेदवाराला आणि खाली अंडरलाईन आहे. ह्या दोन पत्रिका बाद झाल्या, सातपैकी दोन गेल्या, पाच पाच समान झाली. सरपंचाला डबल अधिकार, त्यांना आपलं मत दिलं आणि निकाल दिला. म्हणजे सगळा असा आरेरावीपणा सरपंचांचा चालू आहे आणि ही आरेरावी साहेब कुठेतरी बंद व्हावी म्हणून हे आम्ही सगळी एकत्र चांगल्या विचाराची एकत्र केली.
बहुमत असताना देखील या लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही लोकशाहीची जी थट्टा केलेली आहे, जे आपले मान्य सरपंच आणि जे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे ग्रामसेवक मॅडम, या दोघांनी संगनमतान कट रचून या दोघांच्या मतपत्रिका खोट्या पद्धतीने रद्दबातल ठरवून संगनमतान बहुमत सिद्ध करण्याचा प्रयत्न करून आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, अन्यायाला वाचा फुटण्यासाठी आम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी नम्र विनंती करतो की प्रशासनाने याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर आम्ही सर्व समस्त ग्रामस्थ, सर्व सदस्य आम्ही ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करून आम्ही या आंदोलनाची दिशा.
आम्ही बी डी ओ साहेबांना दिले, प्रांत तहसीलदारांना दिले, उद्या आम्ही कलेक्टरांना आणि शिवना देऊन येणार आहे.
बरं, हे मतपत्रिका त्यांनी बाद केले हे तुम्ही कशावरून म्हणजे ठरवलं?
आमच्या सगळ्या उमेदवारांनी स्वतः सांगितले आम्ही मतदान कसं केले, आम्ही कुठेही दुसरी फुली मारलेली नाही, कुठं अंडरलाईन केलेली नाही, काहीही केले नाही आणि सगळी सुशिक्षित आहे आमचे मतदार. तिने स्वतःहून आम्हाला डेमोसुद्धा दाखवला आम्ही कसं मतदान केले. तिने स्वतः सांगितले आम्ही काहीही केले नाही, जाणून बुजून या ग्रामसेवक मॅडमनी आणि सरपंचांनी हे मतपत्रिका बाद केली.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतला जातो, पण आता पेपरवरील मतदानातच घोळ झाल्याची तक्रार करंबळी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता येत्या काळात यावर कोणती कारवाई होते हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
यांनाच आम्ही सर्वांनी मतदान केलेले आहे.